नमस्कार विद्यार्थ्यांनो, पालकांनो आणि शिक्षक मित्रांनो, तुमच्या आवडत्या Creative School N Activity या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे शासकीय रेखाचित्र परीक्षा 2025 म्हणजेच एलिमेंटरी आणि इंटरमिडिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा. ही परीक्षा केवळ गुण मिळवण्यासाठी नसते, तर विद्यार्थ्यांमध्ये लपलेल्या कलाकाराला शोधण्यासाठी एक सुवर्णसंधी असते. महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ, मुंबई यांच्या वतीने 24 ते 27 सप्टेंबर 2025 दरम्यान ही परीक्षा संपूर्ण राज्यभर होणार आहे. एलिमेंटरी परीक्षेचं वेळापत्रक. बुधवार 24 सप्टेंबर, वस्तुचित्र सकाळी 10:30 ते दुपारी 1, स्मरणचित्र दुपारी 2 ते 4. गुरुवार सप्टेंबर 25, संकल्पचित्र नक्षीकाम सकाळी 10:30 ते दुपारी 1, कर्तव्य भूमिती व अक्षरलेखन दुपारी 2 ते 4. इंटरमिजिएट परीक्षेचं वेळापत्रक. शुक्रवार सप्टेंबर 26, स्थिरचित्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30, स्मरणचित्र दुपारी 2:30 ते 4:30. शनिवार सप्टेंबर 27, संकल्पचित्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30, घनभूमिती व अक्षरलेखन दुपारी 2:30 ते 5:30. ऑनलाईन नोंदणीबाबत माहिती. केंद्र व शाळा नोंदणी 21 ते जुलै 26. विद्यार्थी नोंदणी नियमित जुलै 21 ते ऑगस्ट 24. विलंब शुल्कासह नोंदणी ऑगस्ट 25 ते ऑगस्ट 31. अतिविलंब शुल्कासह नोंदणी 1 ते सप्टेंबर 12. नोंदणीसाठी संकेतस्थळे: msbae.ac.inची लिंक, dge.msbae.inची लिंक. सदर संकेतस्थळांची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिली आहे. परीक्षा शुल्क. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी एलिमेंटरी 100 ते 600 रुपये, इंटरमिजिएट 200 ते 700 रुपये. महाराष्ट्राबाहेरील विद्यार्थ्यांसाठी एलिमेंटरी 200 ते 700 रुपये, इंटरमिजिएट 400 ते 900 रुपये. वेळेवर नोंदणी न केल्यास अतिरिक्त शुल्क लागू होईल. 12 सप्टेंबर 2025 नंतर कोणतीही नोंदणी मान्य केली जाणार नाही. म्हणून लवकरात लवकर शाळेशी संपर्क साधा आणि तुमची नोंदणी पूर्ण करा. अधिक माहितीसाठी संकेतस्थळे पुन्हा एकदा: msbae.ac.inची लिंक, dge.msbae.inची लिंक. मित्रांनो, ही माहिती उपयोगी ठरलीच असेल. आता तुमच्यासाठी आणखी एक आनंदाची बातमी आहे. पुढील व्हिडिओमध्ये आम्ही या परीक्षेची तयारी कशी करावी, कोणते साहित्य वापरावे, वेळेचे नियोजन कसे करावे आणि उच्च गुणांसाठी कोणती धोरणे वापरावी याबद्दल सविस्तर मार्गदर्शन घेऊन येत आहोत. म्हणूनच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून तो महत्त्वाचा व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, कॉमेंटमध्ये तुमच्या शंका विचारा आणि अर्थातच अशाच उपयुक्त अपडेटसाठी क्रिएटिव्ह स्कूल अँड ॲक्टिव्हिटीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी तुमचं मनापासून आभार. तुमचं भवितव्य उज्ज्वल होवो आणि तुमचं कलेचं स्वप्न साकार होवो अशाच शुभेच्छांसह पुन्हा भेटूच क्रिएटिव्ह स्कूल अँड ॲक्टिव्हिटीवर.